शंकराची पूजा केली होती, प्रसन्न करून घेतलं होतं आणि इतकी ताकद, इतकी सामर्थ्य, इतकं सामर्थ्य, इतकं सामर्थ्य होतं की सूर्याला सुद्धा तो थांबवायचा. आणि त्याच काळामध्ये तिथं श्रीचंद्र नावाचा राजा आहे, त्या श्रीचंद्र नावाच्या, ह्या सगळ्या गोष्टी थोडं लक्षपूर्वक ऐका, धावतं सांगा, लक्षपूर्वक ऐका, कारण याच्यामधून मामाचं पांडुरंगाचं काय नातं हे तुमच्या लक्षामध्ये येईल. कारण पहिला पंढरीचा वारकरी कोण आहे महाराज? शिवशंकर आहे. दर महिन्याला पहिली वारी पोहोचवणारा वारकरी कोण आहे? शिवशंकर आहे. बरोबर आहे? त्या शिवशंकराला, कारण त्या पंढरीमध्ये येण्यासाठी पांडुरंगाला कारणीभूत हा शिवशंकरच आहे आणि म्हणून पांडुरंग तिथं आलेले. विषय असा घडला तेव्हा त्या श्रीचंद्र राजानं 1000 वर्ष तपश्चर्या शिवशंकराची केली आणि त्याला मागून घेतलं, श्रीहरी सारखा, त्या विष्णू सारखा अंश माझ्या असणारा मुलगा माझ्या पोटी जन्माला दे. आणि तथा सुद्धा आशीर्वाद दिला आणि मल्लिकार्जुन नावाचा मुलगा त्यांच्या पोटी जन्माला आला. तर त्या विष्णूचा त्याच्यामध्ये अंश होता, तो जन्माला आला. जन्माला आल्यानंतर राज्यकारभार सुरू झाला. तिथं त्या दिंडीर वनामध्ये, त्या दंडकारण्यामध्ये दिंडीर नावाचा राक्षस आहे. तो राक्षस इतका भयान झाला, इतका भयान झाला, एक वेळेस सूर्यनारायणाला त्याने जाग्यावर थांबवलं. तर सूर्यनारायण जर जाग्यावर थांबले, विचार करा, उजाडलंच नाही, दिवसच उजाडला नाही तर काय होईल? जमन का खेळ, जुळल का खेळ हा? बोल नका पटेल, इथं बोलायचं नाही बरं का तुम्ही आता. ज्याला बोलायचं त्यांनी उठून जावा आताच, अजिबात कालवा करायला नाही. तुम्ही तासाभरात मला तुम्हाला लय काय सांगायचा प्रयत्न करायचा. आणि मग त्या राक्षसाला मग इकडं श्री विष्णूंचा जो अवतार मल्लिकार्जुन आहे, त्या मल्लिकार्जुनला सगळ्या देवदेवतांनी इंद्राची भेट घेतली, विष्णूला भेटले, शिवशंकरा भेटले. त्याला वरदान होतं, तो फक्त गदेनच मारणार, गदा होती ना गदा, त्या गदानच मारणार होता, बाकी त्याला मरण नव्हतं. आणि मग मल्लिकार्जुन आणि दोघांचं युद्ध सुरू झालं. 1000 वर्ष युद्ध चाललं. शेवट एका हातामध्ये लोहदंड आहे, एका हातामध्ये गदा घेऊन आहे आणि गदेचा प्रहार केल्याबरोबर तो दिंडीर नावाचा राक्षस दारावरती पडला आणि पडता पडता त्या श्री विष्णूचं नाव घेतलं, हरिहरा हरिहरा हरिहरा. मरताना नाव घेतलं, मरताना श्री विष्णू प्रकट झाले. ठीक आहे, कृपा केली त्याच्यावरती, साष्टांग दंडवत केला आणि त्या दिंडीराला सांगितलं, मी तुझ्या, तू मरताना माझं नाव घेतलं, तुझ्या प्रसन्न आहे, बोल तुला काय पाहिजे. मग त्यांनी सांगितलं, मला आता काही नको, त्या लोहदंडाचा प्रहार माझ्यावरती झाला म्हणून या क्षेत्राला लोहदंड क्षेत्र नाव द्यावं. पहिली गोष्ट मागितली. तिथं लोहदंड क्षेत्र कुंड पण आहे महाराज. दुसरं सांगितलं, त्या गदेनं माझा गदा मला मारली गेली, त्याने माझा प्रहार झाला, मग ह्याला गदा क्षेत्र म्हणून सुद्धा तिथं गदा कुंड तयार व्हावं आणि मी सूर्याला अडवलं म्हणून युद्ध झालं म्हणून मला या ठिकाणी सूर्यक्षेत्र तीर्थ तयार करून द्या. अशी तीन कुंड त्या ठिकाणी तयार झाली.
तीन कुंड तयार झाली आणि त्यांनी सांगितलं की हे परमेश्वरा, आता तू एक करायचं, तू माझ्यासाठी हित आला ना, आता तू माझ्यासाठी हित येऊ नको, तू सकळांसाठी हित ये. काय सांगितलं विष्णूला? तू सकळांसाठी हित ये. मग तुला सांगितलं, हो तू मी तुला तथास्तु म्हणलोय, तुझी इच्छा मी पूर्ण करणार, पण आता येणार नाही. ज्यावेळेस पुंडलिक येईल त्या पुंडलिकासाठी मी त्यावेळेस येईल, तुझी ती इच्छा पूर्ण करेल. आणि तथास्तु म्हटले. आणि मग आणि दुसरं चौथं मागितलं की आता ह्या दंडकारण्य नको, तर ह्याला दिंडीरवन म्हणून माझं नाव ह्या वनाला पडू दे.
इको जास्त झालाय का?
आणि मग पुढं कथा थोडी वेगळी आहे.
ऍडजस्ट करा, ऍडजस्ट करा.
सखीने मागितलं की श्री हरीला मला तुमच्या तो प्रकार म्हणून ती सखी राधाच्या रूपाने श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये आली.
सांगितलं बरं का चैतन्य महाराज.
ती पुढं मागे बसली, रुक्मिणीबाई रुसल्या आणि ह्या दिंडीर वनामध्ये येऊन तपश्चर्या करायला लागल्या.
ऐसा ठाव नाही कोठे हो, ऐसा ठाव नाही कोठे, ऐसा ठाव नाही कोठे, ऐसा ठाव नाही कोठे. देव उभा उभी भेटे, देव उभा उभी.